नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक अठ्ठावीस, नैमित्तिक विधिवर्णन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, आता मी तुम्हाला शिवाश्रमाचे सेवन करणाऱ्यांनी शिवशास्त्रानुसार करावयाचे नैमित्तिक विधिक्रमाने सांगतो. त्यांनी सर्व महिन्यातील दोन्ही पक्षात अष्टमी आणि चतुर्दशीच्या दिवशी उत्तम पर्वकाळी उत्तरायणात संक्रांतीला आणि विशेषतः ग्रहणसमयी शिवजींची महापूजा करावी. प्रत्येक महिन्यात बौधायन विधीनुसार संस्कार करून पंचगव्य सिद्ध करावे, ज्याने शिवजींना स्नपन करून शेष स्वतः प्राशन करावे. ब्रह्मकूर्च पानाने ब्रह्महत्यादी महादोष नष्ट होतात. पौष महिन्यात पुष्य नक्षत्र असताना शिवजींना निरांजनाने ओवाळावे. माघ महिन्यात मघा नक्षत्रात तूप आणि कांबळे अर्पण करावे. फाल्गुन महिन्यात उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असताना महोत्सव करावा. चैत्र महिन्यात चित्रा नक्षत्रयुक्त पौर्णिमेस शिवजींसाठी झोपाळा बांधून उत्सव करावा. वैशाखात विशाखा नक्षत्र असताना फुलांनी सजवलेले मोठे मंदिर बनवावे. ज्येष्ठात मूळ नक्षत्रात शीतल जलाचा कुंभ दान द्यावा. आषाढात उत्तराषाढा नक्षत्रात पवित्र आरोपण करावे. श्रावणात श्रवण नक्षत्रात प्राकृतादी मंडलांची कल्पना करून पूजा करावी. भाद्रपदात उत्तर भाद्रपद नक्षत्रात प्रोक्षण करावे. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या दिवशी जलक्रीडा करावी. अश्विन महिन्यात खीर आणि नवे तांदूळ द्यावे. शतभिषा नक्षत्र असलेल्या दिवशी अग्निकार्य करावे. कार्तिक महिन्यात कृतिका नक्षत्रात सहस्त्र दीप प्रज्वलित करावे. मार्गशीर्षात आर्द्रा नक्षत्र असलेल्या दिवशी शिवजींना धृत स्नान घालावे. या सर्व समयी सांगितलेल्या गोष्टी करण्याचे सामर्थ्य नसेल तर उत्सव करावा. आदराने महापूजा करावी किंवा अधिक पूजा करावी. शुभ कार्याच्या वेळी चित्त खिन्न झाले, मनामध्ये दुराचाराचे विचार येऊ लागले, दुःस्वप्न पडले, दुष्ट पुरुष दिसला, उपद्रव होऊ लागला, समय शुभ नसला, प्रबळ रोग झाला किंवा अन्य काही अशुभ घडले तर स्नान, पूजन, जप, ध्यान, दानादी सत्कर्मे करावे, पुरश्चरण करावे, प्रायश्चित्त घ्यावे. ही सर्व कृत्ये शिवाग्नी समीप करावी. जो मनुष्य अशा प्रकारे भावभक्तीने व श्रद्धेने शिवधर्माचे नित्य अनुष्ठान करतो त्याला भगवान महेश्वर एकाच जन्मात मुक्ती देतात. जो नित्य नैमित्तिक कर्मांमध्ये यथोत्तर कर्मे करतो तो श्रीकंठनाथांच्या दिव्य स्थानी जातो. तेथे शतकोटी कल्पे महाभोग भोगतो. तेथून उमा, कौमार, विष्णू, रुद्र व ब्रह्माजींच्या लोकी जातो. तेथे पुष्कळ काळ निवास करून यथेच्छ भोग भोगतो. तेथून पाच स्थानांचे उल्लंघन करून ऊर्ध्वलोकी जातो.
तेथे श्रीकंठाकडून ज्ञान प्राप्त करून शिवलोकी जातो. ज्याने शिवधर्माचे अर्धेच अनुष्ठान केलेले आहे तो रुद्रलोकी जातो. तेथे सहस्त्रयुगे अनेक उत्तमोत्तम भोग भोगतो. पुण्यक्षय झाल्यावर तो भूलोकी श्रेष्ठ कुळात जन्म घेतो. पूर्वजन्माच्या संस्कारामुळे तो पशुवत आचरण करत नाही. त्याचे शिवधर्मावर स्वभावताच प्रेम असते. त्या धर्माचे निष्ठेने अनुष्ठान करून तो शिवलोकी जातो. तेथे अनेक भोग भोगून विद्येश्वराच्या स्थानी जातो. विद्येश्वराच्या सहवासात राहून आणि क्रमाने अनेक भोग भोगून तो पुन्हा जन्म घेतो. शिवधर्माच्या अनुष्ठानाने त्याला शिवज्ञान प्राप्त होते. ज्ञानासह परमभक्तीचा उत्कर्ष होऊन शिवसायुज्यता लाभते. तो जन्म मरणरूपी प्रपंचात पुन्हा परतून येत नाही. विषयासक्त मनुष्याप्रमाणे ज्याचे चित्त केवळ शिवजींमध्येच अतीव आसक्त आहे त्याने शिवधर्माचे पालन केले किंवा केले नाही तरी तो मुक्तच होतो. तो मुमुक्षु एकदा, दोनदा किंवा तीनदा येईल, पण शिवधर्माचे अनुसरण करून मुक्तच होईल यात संशय नाही. म्हणून ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे त्याने शिवजींचे आश्रित होऊन राहावे आणि बुद्धिपूर्वक शिवधर्माचे पालन करावे. अध्याय अठ्ठावीसावा समाप्त.